आदरणीय श्री तुकाराम भाऊ देशमुख माजी सरपंच आणि आदरणीय श्री सचिन आप्पा वावरे माजी नगराध्यक्ष यांच्या संयुक्त मार्गदर्शनात सुटला. सुटला पहिला गट सुटला. पहिल्या गटामधल्या 7 गाड्यापैकी 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतायत. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये कोण पहिला गट विजेता होणार? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल हरण्या आणि पाखऱ्या आड्याल देखील सुंदर अशी लढत देतोय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून लावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगर करोडी यांचा या ठिकाणी हरण्या पळाला. हरण्या आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी पळवली. चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.